हॅलो फ्रेंड्स, मी नीलिमा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? Good morning. आणि नवरात्रीचा आज दुसरा दिवस आहे. आज थोडं लेट झालं, आज उठायलाही लेट झालं कारण रात्री झोपायला उशीर झाला होता त्यामुळे. तर थोडी आज सकाळ उशिरा झाली आणि सर्वच कामं थोडे उशिरा होत आहेत. आणि आत्ता मी खाली आली सोसायटीच्या आणि आत्ता आम्हाला आरती करायची, आरतीची तयारी करायची आहे म्हणून फटाफट आलेली आहे खाली. मी माझा साऊंड बॉक्स पण घेऊन आली आहे कारण आम्हाला आरतीसाठी लागणार होता. तर आता पहिले आम्ही इथली आरती करतो, नंतर मी वरती जाऊन माझे पाठ वाचेल. तर खाली आरती करून मी वरती आता परत आलेली आहे आणि आता माझी तयारी आहे पाठाला बसण्याची. आज मला खूप उशीर झालेला आहे. आता वाजले आहेत अकरा आणि खरंच आज खूप लेट झालेली मी पाठ वाचण्यासाठी. तर मी आता पाठ वाचायला बसते. आणि आज नवरात्रीचा आहे दुसरा दिवस, त्याच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तुमची ही नवरात्री खूप छान, सुखी, समाधानी जावी आणि तुमचा प्रत्येक दिवस हा आनंदी जावा, हीच देवीचरणी प्रार्थना. तर माझं पाठ वाचून झालेलं आहे आणि बरोबर दीड तास लागतो. आता वाजले साडेबारा. मी अकरा वाजता स्टार्ट केलं होतं आणि आता वाजले आहेत साडेबारा. तर दीड तास बरोबर पाठ वाचायला लागतो. तर आत्ता लागली भूक. लिलेश त्यांचाही उपवास आहे, त्यांचा आत्ता कॉल चालू आहे, त्यांचं वर्क फ्रॉम होम चालू आहे. तर मी पटकन साबुदाण्याची खिचडी बनवते आणि पटकन पोटोबा करते कारण आत्ता लागली भूक. आणि त्यानंतर मला थोडेसे कामं करून पार्लरलाही जायचे. आज परत पार्लरला जायला मला उशीर होणार आहे, पण आता पटकन पुढची कामं करते. तर इथं माझी साबुदाण्याची खिचडी रेडी आहे. आता आम्ही मस्तपैकी साबुदाण्याची खिचडी खाऊ आणि मग मी पार्लरला जाण्याची तयारी करून पार्लरला जाईल. माझे सर्व कामं आवरून झालेत, मी रेडी झालेली आहे पार्लरला जाण्यासाठी. आज खूप उशीर झालेला आहे पार्लरमध्ये जायला, पण ठीक आहे. नवरात्राचे दिवस चालू आहेत तर बऱ्याच गोष्टींमुळे लेट होतं आहे. तर माझा उपवास होता, लिलेशांचा उपवास होता, तर आम्ही साबुदाण्याची खिचडी बनवून खाल्ली. आणि आता मी इथं मुलांसाठी टमाट्याची चटणी बनवली आहे.
आत्ता आली पार्लरमध्ये, क्लिनिंग वगैरे झालेलं आहे ऑलमोस्ट. मी खूप गरम होतं आहे म्हणून थोडं फॅनखाली बसली आहे. त्यानंतर मग ब्लाऊज कटिंग करायला गेल. जर कोणी कस्टमर आलं तर कस्टमर करेल. आता बघूया कसं होतं आहे. तुम्ही कालचा ब्लॉग बघितला की नाही बघितला असेल तर त्याला खूप खूप लाईक करा. नसेल बघितला तर प्लीज माझा कालचा ब्लॉगसुद्धा बघा. तर माझी पार्लरची कामं झालीत आत्ताच आणि जस्ट मी फ्री झालेली आहे. आणि ज्या मापाचं मी ब्लाऊज कट केलं त्याच मापाचं आज परत एक ब्लाऊज आहे जे कट करायचं आहे. ॲक्च्युली ते कालच कट करायचं होतं, पण काल झालं नाही, कस्टमर पण होते, माझी कामं होती बाकीची आणि त्यानंतर मी लवकर घरी गेले होते कारण आम्हाला डेकोरेशन करायचं होतं नवरात्रीचं म्हणून. तर आत्ता मी ते कटिंग करायला घेणार आहे. तर आता मी ते कटिंग करते आणि मग आपण त्याची स्टिचिंग करू. तर हे आहे ते ब्लाऊज ज्याचं कटिंग करायचं आहे. हे ब्लाऊज पीस आहे आणि हे अस्तर आहे. तर कालसारखंच पहिले मी अस्तरवरती कटिंग करून घेणार आहे. तर पहिले अस्तर कटिंग करू, त्यानंतर आपण ब्लाऊज पीस कट करू. तर अशा पद्धतीने माझं ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. आणि अचानक पार्लरमध्ये मला मशीनवरती हा किडा चालताना दिसला. माहीत नाही कुठून आला, कसा आला, काय आला, पण तो अचानक मला दिसला. हे फ्रेंड्स, मी आली पार्लरमधनं. मी साडेसहा वाजेला आली. विवेनने छान चहा बनवलेला होता, चहा पिला. आणि आता माझ्या मैत्रिणीच्या मुलाचा बड्डे आहे. आर्यन आणि विवेन दोघं जण गेलेत क्लासला, त्यांचाच क्लास आहे तर ते क्लासला गेलेत. तर ते बड्डेला जाऊ शकत नाही आहे म्हणून मी त्यांच्या बदल्यात मी जाते बड्डेला.
आणि ॲक्च्युली ती माझी आमची खूप जवळची मैत्रीण आहे, तर तिने आम्हाला इन्व्हाइट केलं आहे. तर मी आता जाते बड्डेला. बड्डेचं सेलिब्रेशन तुम्हाला दाखवते, त्यानंतर घरी येऊन स्वयंपाक करायचा उपास सोडण्यासाठी. तर पहिले जाऊन येते बड्डेला. तर हे आहे बड्डेचं डेकोरेशन आणि हा आहे birthday boy. Many many happy returns of the day. ह्या आमच्या सगळ्या मैत्रिणी छान छान तयार होऊन आल्या आहेत. Green day special. Happy birthday to you, happy birthday dear Vihaan, happy birthday.
May God bless you. May God bless you. Happy birthday, dear
तर मी आली आहे बड्डे सेलिब्रेशन करून आणि आता वाजले आहेत साडेसात, पावणे आठ आणि आता मी पटापट स्वयंपाक करते. इथं मी भेंडी कट करून ठेवली आहे, हे बघा भेंडी कट करून ठेवलेली आहे. पटकन भाजी बनवते, चपात्या बनवते आणि मग बाकीची कामं करते. साडेआठ वाजेशी मला खाली जायचं आहे, अजून साडी पण घालायची आहे. तर फटाफट रेडी होते, फटाफट स्वयंपाक करते, उपास सोडते आणि मग खाली भेटूया. तर मी ग्रीन कलरची साडी घालून रेडी झालेली आहे आणि आता मी जाते खाली गरबा खेळण्यासाठी आणि आरती करण्यासाठी. मला थोडं लेट झालेलं आहे. जेवण वगैरे झालं, उपास वगैरे सोडून झाला आणि आता मस्तपैकी आम्ही गरबा खेळणार.
घ्या घ्या, करा तुम्ही सुरू. करा सुरू करा मग.
तर दांडिया खेळून आम्ही आलोय वरती. खूप मज्जा आली, खूप एन्जॉय केलं, मस्तपैकी गरबा वगैरे खेळला आहे. तर नवरात्रीचा दुसरा दिवसही आमचा खूप छान गेला आहे, खूप एन्जॉय केलं आहे, खूप धमाल केलेली आहे. तर हा होता माझा आजचा दिवस आणि आजचा ब्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा व्हिडिओ बघत असाल पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझे ब्लॉग आले की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि लगेच कळेल की ब्लॉग अपलोड झालेला आहे. तर ह्या व्हिडिओला पण खूप भरभरून प्रेम द्या. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Take care, bye, good night.
Bye, good night.